अरे मुलीच्या आईला दाखवू नका तुम्ही.
2 मिनिटं शांतता घ्या. साहेब, ए पाटील, जरा आवाज नको.
त्यांना साईडला करून घ्या ना, नका.
हो ताई, खाली बसा ताई. हो ताई, खाली बसा, खाली बसा ना. अरे ताई, बसा खाली. ताई, तो हात काढा.
बरं ऐका,
थोडं शांत प्लीज.
5 दिवस घटना घडून गेली आहे. तो आरोपी असा कुठे लपला होता की एवढं घटना घडल्यानंतर मुंबई पोलीस, Maharashtra पोलिसांवर आमचा आजही तू इकडे तिला
सायलेंट, सायलेंट. बाईटसाठी फ्रेम लावून कटोरीत झाले ना तुमचे.
मी एक
त्या निघाल्याच होत्या, आम्ही नाही आणले. त्या ऑलरेडी इथे यायला निघाल्या होत्या, फक्त आम्ही एकत्र आलो.
त्यांचा चेहरा पण नाही मी दाखवू शकत कॅमेऱ्यामध्ये, म्हणून मागे होऊन जा म्हणा.
एक विनंती आहे, तीच मला विनंती करायची आहे सर्वांना की आपल्याला जे विक्टीम आणि जे आई वडील आहेत किंवा त्यांची आयडेंटिटी हाईड करायची, मीडियाला बंधनकारक आहे.
हो, आम्ही बाहेरच जातो सर, बाहेर. तुम्ही एक मिनिट मागे होऊन जा ना. कोण आहे आई त्यांच्या? आम्ही सर बाहेरच जातो.
आमच्या विशाखाताई राऊत ज्या आमदार होऊन गेल्या, त्या माझ्यासारख्या महापौर होऊन गेल्या आणि त्यांचंही आम्ही पत्र त्या खरं आधी येणारच होतो तुम्हाला द्यायला, म्हणजे आजच आमचं ठरलं होतं, पण त्याच्यामध्ये ही केस घडली, घडली आहे. आणि तुमच्याशी बोलल्यापेक्षा मी आता मीडियाशी बोलते. आधार वाटतो. आजही तुम्ही तेवढेच सक्षम आहात. फक्त हे अशी विकृत जेव्हा विकृती करते, बरं त्याची विकृती काय पहिली नाही, हे दुसऱ्यांदा विकृती आहे असं आम्हाला माध्यमातूनच कळतंय. त्यामुळे असा विकृत जो आहे त्याच्यावरती सगळी कलमं तर नक्कीच टाकू. अर्थात आमची मागणी नेहमीच आहे की अशा लोकांना फाशी द्या. ज्या मुलींना, लहान मुलींना स्वतःच्या शरीराच्या अवयवाची कल्पना पण नसते, तेव्हा असे नको तेवढे अत्याचार होतात. अर्थात याच्यासाठी ज्या पद्धतीने तुम्ही आत्ता, म्हणजे मला वाटतं रात्री आम्हाला कळलं की तुम्ही पकडलं, तुमचं अभिनंदन.
तो आरोपी फार हुशार असणार. 4 दिवस ज्या तुम्हाला भडकावण्या दिल्या पोलिसांना, याचा अर्थ आरोपी प्रचंड प्रचंड हुशार आहे, विकृत आहे आणि तो हा दुसरा गुन्हा आहे असा आता माध्यमांच्या द्वारे कळतंय आपल्याला. जरा चेअर इकडे घे.
बस बस.
आणि का ना पुढे येऊ दे. या. निधी इकडे ये.
येते सगळे इकडे.
त्या निधी जाईना पुढे घ्या, निधीला घे.
हा, या इकडे.
ताई, थोडंसं माझ्याकडे.
आणि का ना पुढे येऊ दे, या.
ताई, थोडंसं एक स्टेप इकडे.
इकडे तू इकडे होऊन जा. बस.
ठीक आहे.
हो.
ओके.
आज पारडी पोलीस स्टेशनला भेट दिली.
बस.
हा, खूप खाली, खूप खाली, खूप खाली घ्या, खूप झाले. पारडी पोलीस स्टेशनला भेट दिली, नेमकी काय चर्चा झाली मॅडम? आरोपीला तर त्यांनी काल अटक केली रात्री.
मुळामध्ये आमचा श्री शक्ती संवाद म्हणून आमचा इथे पूर्व विदर्भ, माझ्यासोबत आमच्या नगरसेविका निधी शिंदे आलेले आहेत, आमच्या गोरेगावच्या विधानसभा संघटक आमच्या शालिनीताई सावंत आलेले आहेत, शाखाप्रमुख आमच्या सोनाली म्हात्रे आलेले आहेत आणि इथले किशोर असतील, नंतर ते आमचे सगळे पदाधिकारी आहेत. इथे बाजूलाच राहणारे अलका दलाल आहेत, बोधनवार आहेत, आमच्या अन्नपूर्णाताई सुरेखाताई आहेत. हे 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 एक सांगण्याचं प्रयोजन का, तर इथे सर्वजण सामान्य जनतेसाठी झटतंय. ही इथे आल्यानंतर जेव्हा आम्ही निघालो तेव्हा आमच्या प्रियांका चतुर्वेदी, त्याच्यानंतर ऋतुजा लटके आणि विशाखा राऊत यांनी 18 तारखेला आम्हाला शक्ती कायदा कार्यान्वित करा अशा पद्धतीने आम्ही पत्र घेऊन आलोच होतो त्या पोलीस स्टेशनला, तिथल्या DCP ACP कमिशनरना देण्यासाठी, कलेक्टरला देण्यासाठी. पण त्यात दुर्दैवाने ही घटना घडली आणि आमची तारीखही आज होती. आम्ही काही अत्याचारी कुटुंबाच्या बरोबर थोडीशी चर्चा केली. ते कुटुंबाचं घर पाहिल्यानंतर लक्षात आलं की अरे हे तर पूर्ण परिसर स्मार्ट सिटीमध्ये आहे आणि आजही जर मातीच्या घरात नुसत्या टीन पत्र्यांच्या घरात अशा दोन मुली किंवा जिथे जिथे तरुण मुली, लहान मुली असतील तर असे नराधाम हे हेरत असतात आणि अशा नराधामावर फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे ही अख्ख्या देशातून आता उठाव होतोय.
स्मार्ट सिटीमध्ये ही सिटी अजूनही डेव्हलप झालेली दिसत नाही. पोलिसांना पण मी सांगितलं की पोलिसांवर आमचा नक्की विश्वास आहे, पण पोलिसांना त्या नराधमानी 4 दिवस चकवा दिला, लकवा दिला आणि सापडला नाही. काल तो सापडला, त्यामुळे पोलिसांचं अभिनंदन. पण आज मात्र ती केस इतकी मजबूत व्हायला पाहिजे की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि अशा नराधमांना हे सरकार ज्या म्हणजे आत्ता सगळ्यांच्या माध्यमातून आलं आहे की गृहमंत्री जे आमच्या राज्याचे आहेत ते नागपूरचेच आहेत, 100% त्यांच्यापर्यंत ही केस गेली असणार. पोलिसांवर 4 दिवस पोलिसांवर त्याचा तपास का लागला नाही ह्याचा पण शोध घेतला पाहिजे. आज पोलिसांनी केलं आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आम्ही केलं आहे. आणि आदित्य उद्धव ठाकरे त्यांना जेव्हा कळलं त्याच वेळेला त्यांनी किशोर ओम कुमेरियाकडे माझ्याकडे संपर्क करून तुम्ही त्यांना भेट द्या, त्यांना हे करा. आज ते कुटुंब शिवसेना आदित्य उद्धव ठाकरे यांनी ते आम्ही दत्तक पद्धतीने घेतलं. त्या मुलींचं शिक्षणाचा खर्च अगदी लग्न होईपर्यंत, आणि आम्ही हे जे बोलतो ते करतो, कारण आमच्या ज्या पदाधिकारी अलका दलालसारख्या पदाधिकारी आहेत, आमच्या बोधनवार आहेत, आमच्या त्या ताई आहेत ज्यांचं स्वतःचं एक उद्योग आहे, तर त्या सगळ्यांनी सांगितलं ताई तुम्ही आता काळजी करू नका, मी जेव्हा जेव्हा नागपुरात येईन त्या त्या वेळेला कुटुंबाला नक्की भेट देईन. कारण अत्याचार झाला आहे, त्या मुलीवर परिणाम झाला, खोलपर्यंत परिणाम झालेला आहे, तिला थोडंसं काउन्सिलिंगची गरज आहे. ह्या सगळ्या गोष्टी करणं.
पण धारावीमध्ये आज तणाव आहे. मस्जिद चं अतिक्रमण हटवण्यासाठी मनपाची टीम गेली होती मुंबई महानगरपालिकेची, आणि त्या ठिकाणी तणाव आहे सध्या.
नाही, आम्हाला काही कल्पना नाही, कारण आम्ही इथे आहोत. आणि असं जाती जातीचे तेढ ज्या पद्धतीने वाढवले जात आहेत, ज्या पद्धतीने तू राहशील किंवा हिंदू राहील किंवा मुस्लिम राहील असा तेढ भाजपाचे आमदार करतायत, तर मला वाटतं असं न करता गुण्या गोविंदानी जर धारावी डेव्हलप करायची आहे तर स्थानिकांना त्याच जागेवर त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. हे तर धार्मिक स्थळ आहे, त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे आणि विश्वासात घेऊन ते केलं पाहिजे.
Thank you madam.
Mumbai विद्यापीठाच्या सिनेट निवडणुका ऐन वेळेवर स्थगित करण्यात आलेल्या आहेत. एबीव्हीपीने देखील सरळ थेट मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधलाय की त्यांच्या दबावामुळे या निवडणुका स्थगित करण्यात आल्या.
असंही होऊ शकतं. हे अख्खा उभा Maharashtra 2 दिवसावर सिनेटच्या निवडणुका आल्यानंतर मला वाटतं जे सिनेटचं संपूर्ण कार्यभार गव्हर्नमेंट बघतंय, मुख्यमंत्र्यांपासून त्या असलेल्या युनिव्हर्सिटीचे जे कोण आहेत त्यांनी युनिव्हर्सिटीचे जे कोण अध्यक्ष का कोण जे असतात त्यांनी बुद्धी घाण टाकली का असा मोठा प्रश्न पडला आहे.
ते PIचा बाईट घेऊन टाकू अटकेवर, PIचा बाईट घेऊन टाकू. Thank you.